आपल्यासोबत मनसेचे ज्येष्ठ नेते Prakash Mahajan साहेब आहेत. साहेब, दोन्ही ठाकरे बंधू गणपतीनंतर पुन्हा आज भेट होते, त्यांची भेट झाली. कसं बघता या भेटीकडं? या भेटीमध्ये जर बघायला गेलं तर प्रामुख्यानं महानगरपालिकेच्या जागा वाटपाचा विषय देखील घेण्यात आलाय.
आज दोन्ही भाऊ एकत्र आले याचा मला खूप आनंद आहे. बहुधा 2 महिने झाले असतील या गोष्टीला मी आपल्याच चॅनलवर ही गोष्ट बोलून दाखवली होती जाहीररित्या की महाराष्ट्र धर्माच्या हितासाठी या दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे आणि ते जे एकत्र नाही आले तर इतिहास त्यांना माफ करणार. या माझ्या स्पष्ट वक्तेपणाचा मला बराच त्रास झाला, त्याचं प्रायश्चित्त मला घ्यावं लागलं. पण मला आज या गोष्टीचा आनंद आहे. या दोन भावाची मनं हळूहळू जुळतायत, एकमेकाला भेटतायत, चर्चा होते, चर्चेतून प्रश्न सुटतात, एकमेकाला बोलल्याने एकमेकाच्या समस्या कळू शकतात, त्याच्यातून मार्ग निघू शकतो. मला वाटतं या त्या दृष्टीनं आज आपण माननीय उद्धव साहेब आणि माननीय राजसाहेब यांची भेट पाहिली पाहिजे.
साहेब, कसं बघताय याकडे? आता जर बघायला गेलं तर दसरा मेळावा येतोय, दसरा मेळाव्याला दोन्ही भाऊ एकाच व्यासपीठावर येतील का काय?
तर त्याचं मी आज काही सांगू शकत नाही, पण एक मराठी माणूस म्हणून, एक हिंदू म्हणून मला हे निश्चित आवडेल की राजसाहेब आणि उद्धव साहेब दसऱ्याला एकाच मंचावर असणार, कारण त्याचं एक ऐतिहासिक महत्व आहे त्या शिवाजी पार्कच्या त्या शिवसेनेच्या मेळाव्याचं. कारण आम्ही शिवसेना उद्धव साहेबांचीच खरी संस्था आणि दोघं जर एकत्र आले तर त्या मैदानाचं वैशिष्ट्य असं आहे की स्वर्गीय बाळासाहेबांची समाधी पलीकडे आज त्यांना किती आनंद वाटेल. असं घडावं ही ईश्वराजवळ माझी प्रार्थना आहे. घडेल का नाही हे मी आज नाही सांगू शकत, कारण मला अजून त्यातलं काही माहिती फारशी नाही आहे. पण हे घडावं का तर घडलं पाहिजे. महाराष्ट्र हे पाहण्यासाठी आसुसलेला असेल.
साहेब, जर बघायला गेलं तर आता आगामी निवडणूक आहे तर महानगरपालिकेसाठी ठाकरे बंधूंचा आता जागा वाटपाचा पण विषय चर्चेत झाला असल्याचं समजतंय. भाजपकडे जर बघितलं तर उत्तर भारतीय त्यांचा कोवतर आहे, मराठी माणूस आणि ह्याकडे जर दुर्लक्ष होते असं वाटतंय का तुम्हाला?
हे असं कुणाचा कोर वोटर आणि कुणाचा घरचा मतदार असं काही विषय नसतो. त्या काळात जे काही तात्कालिक प्रश्न उभा राहतात त्या दृष्टीनं लोक मतदान करतात. मी या दोन भावाची युती ही मताच्या पलीकडे पाहतो, मतदान किंवा निवडणुकीत पाहतो, कारण आज या महाराष्ट्राला वाली कुणी नाही, महाराष्ट्राच्या प्रश्नाचा वाली. आणि हे दोन भाऊ जे एकत्र आले तर मराठी माणूस स्वाभिमानानं आज उभा राहील. ज्यास त्याला महाराष्ट्रातच किंवा मुंबईतच त्याला तो जागा मिळत नाही, तो सन्मान मिळत नाही. आज तो दिवसेंदिवस स्वतःला एक दुर्लक्षित समजतो. पण मराठी महाराष्ट्र धर्म म्हणजे काय? सतत अपयश येऊन सुद्धा सतत प्रयत्न करणं हा मराठी माणूस.
महाराष्ट्र धर्म हा सत्व, काही गोष्टी ज्या तुमच्या चिरकाली असतात त्या मानल्या पाहिजे. म्हणून महाराष्ट्र धर्माचं कोण रक्षण करेल? महाराष्ट्र जर वाचला तर राष्ट्र वाचला. संस्कृती, धर्म, हिंदू धर्म हे महाराष्ट्रीयन लोकांनीच वाचवलाय, मराठ्यांनी वाचवला. मी जातीवाचक म्हणत नाही, मराठी बोलणारे, महाराष्ट्रात राहणारे सगळे मराठा या दोन म्हणतात. आणि यासाठी दोन भावांनी एकत्र कोण आज एवढ्या अधिकारवानी मराठी माणसाविषयी कोणी बोलत नाही. आज मराठी माणूस हे दृश्य पाहायला आसुसलेला की दोन भाऊ शिवाजी पार्कवर दसऱ्याच्या मेळाव्याला एकत्र दिसतील. आणि असं दृश्य झालं तर निश्चित महाराष्ट्रात एक नवीन क्रांती येईल, एक नवीन विचार येईल. तरुण मुलांना अजून हुरूप येईल, मराठी माणसाला अजून हुरूप येईल आणि काहीतरी एक वेगळं चित्र राजकारणात नक्की.
एकंदरीत जर बघायला गेलं तर मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी या दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावा आणि दसरा मेळावा हा दोघांनी एकत्र येऊनच साजरा करण्यात यावा असे देखील वक्तव्य आता सांगितल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन ओमकार सह वैभव बोडके, ABP Majha, Satara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.